नमस्कार भावी पोलिसांनो. तर बघा मित्रांनो, पाठीमागे GR तर आपला आलेला आहे पोलीस भरतीचा. बघा त्याचबरोबर मित्रांनो जाहिरात कधी येणार आहे. पाठीमागे मित्रांनो एक 3 तासासाठी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस जी अधिकृत वेबसाईट आहे बघा ती चालू करण्यामध्ये आली होती आणि मित्रांनो त्याची मुदत पण लगेच संपून गेली होती. हे महाराष्ट्रामध्ये प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात गाजलेलं आहे. आणि बघा ही पहिलीच वेळेस आहे मित्रांनो की असं म्हणजे आपल्याला जागासुद्धा म्हणजे कास्टनुसार विभागणी झाली नाही, पण समजा त्यांनी डायरेक्ट वेबसाईट चालू झाली, समजा एक हॅक झाल्यासारखं असं म्हणजे प्रकरण झालं जवळपास समजा, पण ते समजा जे होऊन गेलं ते झालं आता. पण समजा आपली ओरिजिनल जी जाहिरात आहे मित्रांनो ते कधी येणार आहे. बघा त्याचमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाचे मित्रांनो आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या निवडणुका होणार आहेत. बघा त्यामुळे आपली भरती लांबणीवर जाणार आहे का? काय मित्रांनो आपलं ग्राउंड हे 2025मध्ये होणार आहे की 2026मध्ये होणार आहे, हे सर्व डिटेल तुम्हाला माहिती एकदम सांगणार आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा सर्वात मोठा मुद्दा आहे आचारसंहिता. तर आचारसंहिता मित्रांनो जवळपास बघा 31 जानेवारी 2026 पर्यंत म्हणजे त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे की आयोजन करण्यात यावे आचारसंहितेचं, म्हणजे पूर्ण जे निवडणूक प्रक्रिया आहे मित्रांनो ती 31 जानेवारी 2026 पर्यंत संपणार आहे. बघा आता आचारसंहिता जी आहे म्हणजे ते कोणत्या म्हणजे याच्यासाठी लागू पडणार आहे. बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, स्थानिक स्वराज्य संस्था यासाठी आचारसंहिता लागू होणार आहे. बघा त्यामध्ये कोणाकोणा समावेश होतो माहिती आहे का, महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगर परिषद व त्याचबरोबर पंचायत समिती आणि सर्वात महत्त्वाचं ग्रामपंचायत. बघा यासाठी ना आपली आचारसंहिता ती लागू होणार आहे. बघा सर्वोच्च न्यायालयाने काय केलेलं माहिती आहे का, 31 जानेवारी 2026 पर्यंत म्हणजे पूर्ण म्हणजे जी निवडणूक प्रक्रिया आहे ती पार पडण्याचा त्यांनी असा आदेश दिलेला आहे की लवकर तुम्ही आयोजित करून घ्या, त्यांनी असा आदेश त्यांनी वरून टाकलेला आहे. बघा यामध्ये काय असतं माहिती आहे का, आचारसंहिता म्हणजे बघा सरकारना म्हणजे बाकी सार्वजनिक कामावर निष्पन्नता राहावी म्हणून आचारसंहिता लागू केली जाते. म्हणजेच बघा का शासकीय जी नोकरी असते समजा त्यांची ॲड आपल्या आचारसंहितेमध्ये येऊ शकत नाही. हे सर्वात मोठं म्हणजे उदाहरण आहे समजा की म्हणजे ॲड कोणत्याच प्रकारची ॲड येऊ शकत नाही, जे निधी असतो, योजना असतात ते याच्यामध्ये येऊ शकत नाहीत. बघा त्याचबरोबर काय माहिती आहे का, सध्या तर काय करायचं माहिती आहे का, आपल्याला दिवाळीपर्यंत फक्त वाट पाहायची आहे, कारण आचारसंहिता ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागण्याची खूप मोठी दाट शक्यता आहे. बघा हे निवडणुका ज्या आहेत मित्रांनो 3 टप्प्यामध्ये पार पडणार आहेत. त्यासाठी बघा सध्या तर आपल्याला म्हणजे जाहिरातीचं आपलं वातावरण काय दिसत नाही. बघा नेमकं आपल्याला लक्षात काय ठेवायचं माहिती आहे का, आचारसंहितेमध्ये आपली ॲड येऊ शकत नाही, तुम्ही फक्त एवढं लक्षामध्ये ठेवा. बाकी बघा सर्वात मोठा मुद्दा राहिला म्हणजे आपल्या ग्राउंडचा. बघा जाहिरात येईल समजा आता जर जाहिरात आली मित्रांनो तर बघा जवळपास आपल्याला 40 ते 50 दिवस फॉर्म भरण्यासाठी जाणार आहेत, ही गोष्ट तुमच्या लक्षामध्ये असू द्या. बघा ऑक्टोबर तर महिना पूर्ण पूर्ण समजा गेला फॉर्म भरण्यामध्ये, तर आपला नोव्हेंबर महिना सुद्धा जवळपास 15 ते 20 नोव्हेंबरपर्यंत समजा आज जर जाहिरात आली तर असं बोलते. बघा जाहिरात सध्या आलीच नाही, समजा आपण 15 ऑक्टोबरला जाहिरात आली असं धरू तर बघा तिथून 15 नोव्हेंबर पण गेलं. बघा नोव्हेंबर महिना पूर्ण गेला जाहिरातीमध्ये, बरोबर आहे. त्यानंतर बघा आपलं हे सध्या आचारसंहिता चालू असते तेव्हा तर बघा पोलीस दल हे मोठ्या प्रमाणात ते लागत असतं. बघा ही गोष्ट तुमच्या लक्षामध्ये असू द्या. बघा त्याचबरोबर आपली भरती जी असते मित्रांनो त्या ठिकाणी पण आपल्याला म्हणजे आपलं ग्राउंड घेतात किंवा आपलं 100 मीटर 1600 मीटर जे ते घेतात, मग तिथं पण मोठ्या प्रमाणात पोलीस दल लागत असतं. त्यामुळे बघा पोलीस दल ते बघा पोलीस दल त्यांना पुरत नाही, त्यासाठी बघा आपलं जे ग्राउंड असतं ना ते सध्या 2026मध्येच जाईल अशी मित्रांनो 100% गॅरंटी तर आहे बघा. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्राउंड. बघा जाहिरात तर आपली आली तर तुम्हाला सांगितले 40 ते 50 दिवस आपल्याला फॉर्म भरण्यासाठी लागतील. मग त्यानंतर सर्वात महत्त्वाचं ग्राउंड बघा. नंतर ग्राउंड कधी आपलं तुम्हाला सांगितले मित्रांनो, आपलं ग्राउंड 100% 2026मध्ये जाणार आहे. तर बघा आपला वेळ खूप भेटत आहे, तर वेळेचा आपण योग्य असा फायदा करून घ्यायचा आहे. बघा सध्या काय माहिती आहे का, तुमच्याकडे वेळ आहे मित्रांनो, असा वेळ बघा पुन्हा पुन्हा कधी भेटत नाही. त्यासाठी आपल्याकडे वेळ आहे, आपण वेळेचा पूर्णपणे उपयोग करायचा. जो आपला इव्हेंट वीक आहे मित्रांनो त्याचा चांगली प्रॅक्टिस करा, अजून जास्त प्रॅक्टिस करा. तो म्हणजे समजा तुमचा गोळा 12 मार्काचा आहे तर तो आउट ऑफ कसा जाईल, अजून मी जास्त प्रॅक्टिस केली तर माझा गोळा आउट ऑफ होऊन जाईल. आणि बघा तुमचं 1600 जरा वीक आहे तर जास्त प्रॅक्टिस करा, जरा जास्त रन मारा, जरा लॉंग रूट मारा, हिल्स मारा, पायऱ्या मारा. मित्रांनो तुम्हाला बघा जास्त तुम्हाला जो वर्कआउट करू वाटतं ना तो वर्कआउट तुम्ही चांगल्या प्रकारे करा. बघा तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली पाहिजे, फक्त माझं म्हणणं एवढं आहे. बघा तुमचा तो इव्हेंट आहे तुमचा आउट ऑफ झाला पाहिजे, तुम्हाला चांगले त्याच्यामध्ये मार्क पडले पाहिजे. बघा त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आपली लेखी परीक्षा आहे. बघा लेखीचा पण आपल्याला चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे मित्रांनो. जो विषय आपला कमकुवत आहे, जो विषय आपल्याला जमत नाही त्याची चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे, वारंवार रिव्हिजन करायचं. बघा रिव्हिजनमधून काय होणार माहिती आहे का, आपली कन्सेप्ट ही क्लिअर होत जाणार. त्यासाठी बघा वारंवार रिव्हिजन करायचे. समजा गणित विषय घेतला आपण, गणिताचं काय करायचं माहिती आहे का, वारंवार त्याची प्रॅक्टिस करायची. आपण गणित पाठ करू शकत नाही, त्यासाठी आपल्याला वारंवार त्याची बघा गणित सॉल्व्ह करायचे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याला दररोज एक पेपर सोडवायचा. तर पेपर सोडवायचा का म्हणतो असं माहिती आहे का तुम्हाला, तुम्ही जेव्हा पेपर सोडवताल ना मित्रांनो, तुमचा म्हणजे अभ्यास किती टक्के झाला आहे, तुम्हाला कोणता विषय जमत नाही, तुमचा विषय म्हणजे कोणत्या विषयात तुम्हाला कमी मार्क येतात, हे तुम्हाला सर्व गोष्टी तुमच्या समजून जातील आणि तुमचा अभ्यास एकदम चांगल्या प्रकारे होत जाईल. त्यासाठी म्हणतो बघा दररोज एक पेपर सॉल्व्ह करायचा आहे मित्रांनो. तुम्ही दिवसभर किती पण अभ्यास करा, पण तुम्हाला एक दररोज एक पेपर सॉल्व्ह करायचा आहे. आणि त्याचं बघा अनालिसिस तुम्हाला म्हणजे 1.5 तासात पेपर सोडवायचा आहे मित्रांनो, आणि अर्धा घंट्यात तुम्हाला पूर्णपणे त्याचं अनालिसिस करायचं, म्हणजे क्वेश्चन कुठं चुकले ते जरा साईडला लिहून घ्या आणि त्यावर जरा अभ्यास करा वारंवार. मग पुन्हा ते आपण प्रश्नाचे म्हणजे चुकलाच नाही पाहिजे अशी आपल्याला तयारी करायची आहे. आणि अशी तयारी करून करून बघा तुमचा एकदम लेखीचा स्कोर सुद्धा चांगला होणार आहे. आपल्याकडे सध्या वेळ आहे मित्रांनो, त्या वेळेचा पुरेपूर आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. बघा सध्या आपल्याकडे बघा 2-4 महिन्याचा वेळ आहे, तर बघा तुम्ही ना तुमचा ग्राउंडचा डेमो देत चला, त्याचबरोबर तुम्ही लेखी पेपरचा पण डेमो देत चला. बघा तुम्ही स्वतः एकट्यामध्ये पळता मित्रांनो. बघा काय असतं माहिती आहे का, आपल्या भरतीमध्ये जास्त मुलं सोडले जातात, 1600 मीटरला असो किंवा 100 मीटरला 2-3 मुलं सोडतात. 100 मीटर समजा राहिलं साईडला सोडून द्या, पण आपल्याला 1600 मीटर म्हणजे जास्त मुलामध्ये पळायची सवय ठेवायची आहे. कारण बघा आपल्याला जास्त तिथे मुलं सोडले जातात. बघा तिथं समजा गोल राऊंड जर असलं तर आपला व्हर्टेक मारायचा असतो मित्रांनो, तेव्हा आपला टाईम थोडा वाढत असतो. त्यामुळे बघा आपल्याला एकदम अशी चांगल्या प्रकारची तयारी करायची आहे. बघा जेव्हा जाहिरात येईल तेव्हा थोडा आपण गोंधळून जाऊ मित्रांनो, पण बघा जाहिरात येण्याच्या पहिले मित्रांनो आपलं ग्राउंड जवळपास 41-43 झालं तर म्हणजे खूपच भारी होणार आहे. बघा तुम्हाला याचा फायदा कुठं होणार माहिती आहे का, जेव्हा तुमचे लेखीला 1-2 मार्क कमी येतील तेव्हा तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आणि बघा पेपर जर सोपा आला मित्रांनो, ह्या पण मुलाला पेपर सोपा चालला, याला पण पेपर सोपाच चाललाय, पण ज्याचं ग्राउंड चांगलं आहे ना त्याची निवड सर्वात पहिले होणार आहे. त्यामुळे म्हणतो मित्रांनो, तुमचं ग्राउंड अगदी परफेक्ट बनवा, कारण वेळ आहे. बघा वेळ आहे तर आपल्या वेळेचं म्हणजे जो इव्हेंट आपला म्हणजे वीक आहे ना तो 100% तुम्ही आउट ऑफ केलाच पाहिजे. बघा बघा गोळ्याला सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुमच्या गोळ्याला मार्क जाऊ देऊ नका. बघा गोळा म्हणजे आपल्याला बघा काही गोळा पळून टाकायचं नाही काय नाही मित्रांनो, फक्त आपल्या टेक्निकचा वापर करायचा, चांगल्या प्रकारे आपल्या ट्रिक्स वापरायच्या, आपल्या ताकदीचा पण वापर करायचा आणि गोळा थ्रो करायचा. बघा त्याच्यामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क पडले पाहिजे. बघा 1600 मीटर समजा आपलं थोडा दम वगैरे लावू शकतो, दम तर लागतोच मित्रांनो, पण थोडी प्रॅक्टिसमध्ये इकडे तिकडे झालं तर आपले 18 मार्क तर पडू शकतात. पण मित्रांनो गोळा असा आहे ना की आपण कधी पण आउट ऑफ टाकू शकतो. तुमचा जर गोळा आज आउट ऑफ असेल ना तर तुम्ही उद्या पण आउट ऑफ टाकणार आहे, तुम्ही परवा पण आउट ऑफच टाकणार आहे, आणि भरतीमध्ये तुम्ही गेला तेव्हा पण तुमचा गोळा आउट ऑफच जाणार आहे मित्रांनो. त्यासाठी बघा आपले जे हातामधले मार्क आहेत ना ते तुम्ही सर्वात पहिले कुठं म्हणजे वाया घालू नका आपले मेरिट, त्याच्यामुळे तुमचं म्हणजे तुम्ही मेरिटमधून बाहेर पडू शकता मित्रांनो. तुम्हाला आता पण सांगतो, तुमच्या हातामधले मार्क म्हणजे तुमच्या कधी पण तुम्हाला म्हणलं चला आता गोळा टाक, तुमचा आता पण गोळा आउट ऑफ गेला पाहिजे, हे गोष्ट तुमच्या लक्षामध्ये असू द्या. आणि बघा राहिला तुमच्या लेखीचा मित्रांनो, लेखीचा पुरेपूर अभ्यास करा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पेपर तो सोडत चला मित्रांनो. बघा जाहिरात येईल त्या पहिलं मित्रांनो आपले डॉक्युमेंट सर्व तुम्ही क्लिअर ठेवा. बघा डॉक्युमेंटमुळे आपली कधी निवड रद्द होईल तेव्हा मित्रांनो खूप वाईट वाटतं, त्यासाठी म्हणतो मित्रांनो डॉक्युमेंट पण आपले एकदम व्यवस्थित, आपले सर्व डॉक्युमेंट आहेत का फाईलमध्ये एक बार चेक करा. डॉक्युमेंट बघा आपल्याकडे NCL लागतं सर्वात महत्त्वाचं मित्रांनो. NCL जर नसेल मित्रांनो आपली निवडसुद्धा रद्द केली जाते आणि निवड रद्द केली सुद्धा आहे. तर बघा आपली जाहिरात येण्याच्या पहिले सगळे डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित काढून घ्या. बघा GR तर आलेला आहे, जाहिरात तर येणारच आहे मित्रांनो 100%, पण थोडा वेळ आहे, वेळ आहे तर वेळेचा पूर्णपणे वापर करा. बघा माझं म्हणणं एकच आहे मित्रांनो, तुम्ही कुठं पण फॉर्म भरा, मुंबईला भरा, पुण्याला भरा, कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो, पण तुम्ही 100% पोलीस झालं पाहिजे. तुमच्या आईवडिलांचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं पाहिजे. बघा तुमचं स्वप्न आहे मित्रांनो पोलीस व्हायचं, पण तुमच्याबरोबर तुमच्या जे तुम्ही जेव्हा पोलीस होणार आहेत ना तेव्हा तुमच्या आनंदामध्ये सर्वात जास्त कोणाचा आनंद असेल तर तुमच्या आईवडिलांचा, तुमच्या भावाचा आनंद असणार आहे मित्रांनो. बघा तुमच्यामुळे जर त्यांच्या चेहऱ्यावर जर हसू येत असेल मित्रांनो तर ते म्हणजे ते सोन्याचा दिवस मित्रांनो तुम्हाला आणायचा आहे. त्यासाठी तुम्हाला बघा पोलीस व्हायचे, तुम्हाला लढायचे, हे आपल्यासाठी एक युद्ध आहे मित्रांनो. या युद्धामध्ये आपल्याला सामील तर व्हायचे, पण युद्ध आपल्याला जिंकायचं सुद्धा तुमच्या लक्षामध्ये असू द्या. बघा आपल्याला तयारी पहिलेच करायची मित्रांनो. जेव्हा हॉल तिकीट पडतील, जेव्हा आपली भरती येईल तेव्हा आपण तयारी करून आपण म्हणजे यशस्वी होऊ शकत नाही. सध्या वेळ आहे, वेळेचा पूर्णपणे फायदा करा. माझं म्हणणं आहे कसं मित्रांनो, तुम्ही होताल तेवढं या भरतीमध्ये तुम्हाला पोलीस व्हायचे म्हणजे व्हायचे बघा. आणि तुमच्या काय अडचणी असतील मित्रांनो, @copshinde असे माझे मित्रांनो ID आहे टेलिग्रामचे, तुम्हाला मी स्क्रीनवर टाकून देईल. तुम्ही त्यावर तुमच्या काही पण समस्या असेल तर त्याला 100% मेसेज करा मित्रांनो. तुमच्या समस्याचं मी 100% समाधान करेल. आणि ते सर्वात पहिले माझं कर्तव्य असेल. बघा बरेच म्हणजे खेडेगावातली मुलं असतात मित्रांनो, त्यांनी तयारी करत असतात, पण त्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाही मित्रांनो, मागे पडतात. त्यामुळे बघा पण मित्रांनो मी त्यांना 100% मार्गदर्शन करण्याचं 100% काम करत.